नमस्कार मित्रांनो, सर्वांचं shetkari jodi hingolikar ID मध्ये सर्वांचं स्वागत आहे. 60 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना राज्य आणि भारत सरकारच्या तीर्थक्षेत्रात मोफत दर्शनासाठी संधी देण्यासाठी मुख्यमंत्री योजना सुरू करण्यात शासनाने मान्यता दिलेली आहे. त्या अनुषंगाने सहाय्यक आयोजक समाज कल्याण हिंगोली यांच्या कार्यालयाकडे प्राप्त झालेल्या अर्जापैकी हिंगोली जिल्ह्यातील 800 भाविकांची निवड झाली असून हे भाविक आज शनिवार दिनांक 19 एप्रिल रोजी रेल्वेने अयोध्येला श्री प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी रवाना होणार आहेत. तरी त्या दृष्टीने पोलीस व रेल्वे पोलिसांकडून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता मित्रांनो, रेल्वे प्रशासनाने व महाराष्ट्र पोलीस प्रशासनाने व समाज कल्याण विभागाने अशी भरपूर अशी व्यवस्था केलेली आहे आपल्या सर्व भाविकांची. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून असं चांगल्या प्रकारे त्यांचं स्वागत करण्यात येत आहे आलेल्या भाविकांचं आणि शाल श्रीफळ देऊन सर्व भाविकांचे स्वागत करण्यात येत आहे मित्रांनो. आणि त्यांच्या जेवणाची, नाश्त्याची एकदम उत्तम अशी व्यवस्था केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून कचोरी, समोसा आणि मोतीचूर लड्डूची व्यवस्था केलेली आहे. shetkari jodi आज हिंगोली रेल्वे स्टेशनवर आलेली आहे सर्व भाविकांना शुभेच्छा देण्यासाठी आणि तुमच्याही त्यांना शुभेच्छा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.